मुळशी वॉरियर आपला निर्णय लवकरात लवकर कळवावा. सॅम ओके, चला सामना चालू करून घ्या. विनंती आहे पंच. आत्ताच्या दोन धावा, क्षमस्व, माझंच लक्ष नव्हते. अतिशय अलगद टोलवलं चेंडू, हळवारपणे टोलवलं चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण आणि हा चपळतेने धाव चोरले. आत्ताच्या धावा दोन धावा, धावसंख्या होती चार. पहिलं षटक चार धावसंख्या आणि हा उत्तम चेंडू, उत्तम चेंडू, उत्तम गोलंदाजी करताना आणि हा उत्तम अतिशय छान क्षेत्ररक्षण. आताची धावसंख्या एक, धावसंख्या होती पाच. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या पाच. पुढचा चेंडू, उत्तम टोलवला चेंडू आणि हा धावबाद. पंच आपला निर्णय लवकर कळवा. आता इथं सगळे गडबड होते. आताची धावसंख्या एक. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होती सहा. संघाची धावसंख्या सहा. पहिलं षटक, पुढचा चेंडू, उत्तम चेंडू, उत्तम टोलवलाय, सुंदर क्षेत्ररक्षण आणि उत्तम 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 गोलंदाजी करताना उत्तम क्षेत्ररक्षण. वा, आताची धावसंख्या पंच आताची धावसंख्या एक. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते सात. पुढचा चेंडू. पहिल्या षटकच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते सात. अंतिम षटक चालू सामन्यातला अंतिम षटक. पुढचा चेंडू. अंतिम षटकाचा हा दुसरा चेंडू. पहिला चेंडू उत्तम टोलवलाय, उत्तम क्षेत्ररक्षण. धावसंख्या दोन, तीन धावा. दुसरा षटक चालू असताना धावसंख्या दहा. वाघजाई वाघजाई कोसबी धावसंख्या दहा. दुसरं षटक चालू असताना पुढचा चेंडू अतिशय हळूवारपणे टोलवलेला चेंडू. ओ क्षेत्ररक्षण. चला धावसंख्या बारा. आताच्या धावा दोन, धावसंख्या होती बारा. अंतिम षटक चालू असताना धावसंख्या बारा. पुढचा चेंडू अतिशय हळूवारपणे टोलवलेला चेंडू आणि हा ओ उत्तम असं क्षेत्ररक्षण. झेल बाद, झेल बाद. दुसरा आणि अंतिम षटक चालू असताना धावसंख्या होती बारा, दोन बाद. गणेश नावाजलेले खेळाडू, मागे राहू नका, पुढे पुढे चला. साई गणेश तुमची संघाला आवश्यकता आहे. चला पुढचा चेंडू उत्तम फलंदाजी करतोय तो. हो अतिशय उत्तम आणि काहीच नाही. तीन धावा, धावा तीन. अंतिम षटक चालू असताना धावसंख्या होती पंधरा. अतिशय उत्तम गोलंदाजी करतोय बंड्या सुबा. प्लेयरची नावं माहित नाही, बडबडू नका. चला अतिशय उत्तम आणि हा धावसंख्या पंच तीन धावा. शेवटचे षटक चालू असताना तीन धावा. संघाची संघाची धावसंख्या होती अठरा. चला पुढचा चेंडू अतिशय उत्तम टोलवला चेंडू आणि हा हो.
अतिशय उत्तम टोलवला होता, ताकद कमी पडली आणि झेलबाद. संघाला थांबा, पिच वरती थांबा आणि सुरू व्हा. चला पुढचा चेंडू, पहिलं षटक घेऊन येतोय तो, माहित नाही, नाव माहित नाही, भावात चांगला षटकचा. चला चालू आणि हे पहिलं षटक, सामना चालू. अतिशय उत्तम चेंडू, अतिशय उत्तम टोलवलेला हा चेंडू, दोन धावा. पहिलं षटक, धावसंख्या येते दोन. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या दोन. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू अतिशय उत्तम अलगद टोलवलेला चेंडू आणि थोडासा गचाळ क्षेत्ररक्षण. आताचा बॉल नो, तीन धावा, दोन प्लस वन, तीन धावा. धावसंख्या होते पाच आणि उत्तम क्षेत्ररक्षण, उत्तम फलंदाजी करतायत. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते सात. पुढचा चेंडू आणि हा डॉट बॉल. उत्तम गोलंदाजी, उत्तम गोलंदाजी, डॉट बॉल. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते सात. पुढचा चेंडू अतिशय उत्तम टोलवला चेंडू आणि हा गॅप मधून बाहेर, चौकार, चार रन. आताचे रन येतात ते चार. धावसंख्या होती अकरा. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होती अकरा. पुढचा चेंडू, चला पुढचा बॉल टाका पंच आला, बॉल आला. चला चालू करा, सामना चालू करा, चालू आहे सामना. पुढचं पुढचं पुढची पुढची क्रिया चालू करा. पुढचा चेंडू अतिशय उत्तम टोलवला चेंडू, उत्तम क्षेत्ररक्षण आणि आणि आज बाद वा वा, पहिला धक्का बसतोय संघाला. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होती अकरा, एक बाद. पायांना वेगाना फलंदाज लवकर या. चला वा वा, चला पुढचा चेंडू. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या अकरा. पुढचा चेंडू अतिशय उत्तम टोलवला चेंडू आणि हा दोन तीन धावा, तीन धावा, तीन धावा.
चला, अतिशय उत्तम. आणि हा आणि हा बाउंड्री, चौकार. चला, आर के बॉयजचा दणदणीत विजय. पुढचा संघ फॅमिली इलेव्हन.